jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा News 24 Sahyadri तुमचे स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. रयत शिक्षण संस्थेच्या महादजी शिंदे विद्यालय व ज्युनियर कॉलेजमधील विद्यार्थिनी व महिला शिक्षकांनी भारतीय सीमेवर लढणाऱ्या जवानांसाठी तीन हजार राख्या पाठवल्या. कर्मवीर भाऊराव पाटील स्काउट पथकाच्या वतीने हा उपक्रम राबवण्यात आला. पारनेर तालुक्यातील अतिदुर्गम असलेल्या ढवळीपूर व परिसरातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक सोयीसाठी तारकपूर आगाराच्या वतीने गावात बस सुरू करण्यात आली. तसेच अहिल्याबाई होळकर मोफत बस योजनेअंतर्गत तीनशे विद्यार्थ्यांना शैक्षणिक पासचे वाटप करण्यात आले. या उपक्रमाबद्दल विद्यार्थी व पालकांनी समाधान व्यक्त करीत तारकपूर आगारा प्रमुख अभिजित चौधरी, स्थानक प्रमुख अविनाश कल्लापुरे, वाहतूक निरीक्षक सुरेंद्र कंठाळे, पारनेर आगाराचे प्रशांत काळे यांना फेटा बांधून सन्मान करण्यात आला. गावात असलेल्या बसची सजावट करीत फटाक्यांची आतिषबाजी करीत ढोल ताशाच्या गजरात लेझिम खेळून कुटेवाडी व भोगदरा ग्रामस्थांनी बस चालक वाहनांचे स्वागत केले. छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिर अभियानाअंतर्गत मीरा येथे महसूल, पंचायत राज, कृषी विभाग, वन विभाग, आरोग्य विभाग यांच्या माध्यमातून सुमारे पाचशे पंधरा विद्यार्थ्यांना दाखले व थेट योजनांचा लाभ देण्यात आला. शासन आपल्या दारी अभियानाच्या माध्यमातून हा उपक्रम राबवण्यात आल्याची माहिती तहसीलदार डॉक्टर उद्धव नाईक यांनी दिली. पाथर्डी तालुक्यातील पंधरा गावांतील लाभार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिर अभियानाअंतर्गत मिरी येथे विविध मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले दाखल्यांचे वाटप भाजपा युवा यांच्या हस्ते झाले. त्यावेळी ते बोलत होते. पाथर्डी तालुक्यात एका शाळेत परप्रांतीय कामगाराच्या चौथीत शिकणाऱ्या मुलीवर अत्याचाराचा प्रयत्न झाला. मात्र ही बाब शिक्षक व गावातील एक नेता दडपत असल्याची चर्चा आहे. याबाबत नागरिकांनी चाइल्डलाईनकडे तक्रार केली आहे. आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव मतदारसंघाचा केलेला विकास इतर पक्षांच्या कार्यकर्त्यांबरोबरच पदाधिकाऱ्यांना देखील भावला आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांबरोबरच पदाधिकाऱ्यांचे देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जोरात इनकमिंग सुरू आहे.
ही इन्कमिंग नियमितपणे सुरूच. आमदार आशुतोष काळे यांच्या वाढदिवशी कोपरगाव तालुक्यातील शिवसेनेच्या तालुका अध्यक्ष आपल्या पक्षाला जय महाराष्ट्र करीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. मागील पाच वर्षात आमदार आशुतोष काळे यांनी केलेला विकास नजरेत भरणारा असून सर्वसामान्य जनतेपर्यंत विकास पोहोचला आहे. सध्या कोणत्याही प्रकारचा निवडणूक माहोल नाही, परंतु जनतेचे हित जोपासणाऱ्या आमदार आशुतोष काळे यांच्या विकासभिमुख कार्यशैलीमुळे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत अनेक पक्षांच्या कार्यकर्त्यांची व नेत्यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात इन्कमिंग सुरू आहे. आमदार आशुतोष काळे यांच्या वाढदिवसाच्या दिवशी राष्ट्रवादीत पुन्हा एक प्रवेश सोहळा पार पडला असून शिवसेनेचे तालुका अध्यक्ष शिवाजी ठाकरे व कोल्हे गटाचे जेऊर पाटोदा ग्रामपंचायतीचे सदस्य राजेंद्र गीते यांनी कोल्हे गटाला सोडचिठ्ठी देत हातात घड्याळ घेतले आहे. त्याचे आमदार आशुतोष काळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात स्वागत करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. अनेक पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सातत्याने प्रवेश करीत असल्यामुळे कोपरगाव मतदारसंघात आमदार आशुतोष काळे यांची ताकद वाढतच चालली आहे. त्याचा फायदा भविष्यात होऊ घातलेल्या नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये काळे गटाला होणार असल्याचे राजकीय जाणकारांकडून सांगितले जात आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. चार महिन्यापूर्वी अपहरण झालेल्या मुलीची सुटका करण्यात राहुरी पोलिसांना यश आले. पीडित मुलीस तिच्या नातेवाईकांच्या ताब्यात दिले आहे. आरोपी ऋषिकेश बाबूराव सूर्यवंशी याला अटक करण्यात आली आहे. राहुरी पोलिसांनी ऑपरेशन मुस्कान अंतर्गत गेल्या वर्षभरात शहात्तर मुलींचा शोध घेऊन त्यांच्या पालकांच्या ताब्यात दिले आहे. शेवगाव शहरातील बाजारपेठेत रक्षाबंधन सणानिमित्त महिलांची राख्या खरेदीसाठी गर्दी पाहायला मिळत आहे. रक्षाबंधन सण अवघ्या काही दिवसांवर आला असून बाजारपेठेत राख्यांची खरेदी करण्यासाठी महिलांची मोठी गर्दी दिसून येत आहे. रंगीबिरंगी आकर्षक डिझाईनच्या राख्या दुकानांमध्ये सजलेल्या असून बहिणी आपल्या भावांसाठी खास राख्या निवडत आहेत. स्थानिक बाजारात विविध प्रकारच्या राख्या कड्या, लुंबा आणि गिफ्ट पॅक उपलब्ध असून ग्राहकांचा उत्साह वाढला आहे. दुकानदारांनाही ग्राहकांच्या आवडीनिवडी लक्षात घेऊन नवीन डिझाईनच्या राख्या उपलब्ध करून दिल्या आहेत. राखी खरेदीसाठी आलेल्या महिलांनी सांगितले की प्रत्येक वर्षी नवीन राखी निवडण्याचा वेगळाच आनंद असतो. या राख्यांमधून भावंडांमधील प्रेम आणि जिव्हाळा व्यक्त होतो. रक्षाबंधनच्या निमित्ताने बाजारपेठेत उत्साहाचे वातावरण असून सणाची खरेदी जोरात सुरू आहे. जामखेड तालुक्यातील वाकी दौंडाची वाडी परिसरातील ग्रामस्थांनी केलेल्या मागणीनंतर अखेर वन विभागाने या भागात बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावला आहे. गेल्या काही दिवसांपासून या भागात बिबट्याचा वारंवार वावर मोठ्या प्रमाणात वाढल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण होते. वडगाव गुप्ता ग्रामपंचायतीमार्फत कचरा उचलला जात नसल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. ग्रामपंचायतीला वारंवार निवेदन देऊनही कचरा उचलला जात नाही. ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग पडले आहेत. पंधरा ऑगस्ट पर्यंत कचरा उचलला नाही तर सोळा ऑगस्ट पासून ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा माजी प्राचार्य प्रकाश डोंगरे यांनी दिला. अकोले तालुक्यात गेल्या काही वर्षात बाल लैंगिक अत्याचाराच्या घटना वाढल्या आहेत. अकोले व राजूर पोलीस ठाण्यात पोक्सोचे गुन्हे देखील दाखल झाले आहेत. या आणि अशा घटनांना आळा घालण्यासाठी शासन निर्णयाप्रमाणे अकोले तालुका बाल संरक्षण समिती बरोबरच नगर बाल संरक्षण समिती, ग्राम बाल संरक्षण समिती कागदावरच असल्याची बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर या वृत्ताची दखल घेत अकोल्याचे तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे यांनी तातडीने या समित्या स्थापन केल्या आहेत. जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.